पहिले तर मी तुमचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो की कुठलाही दिग्दर्शक जेव्हा स्वतः लेखक असतो ना, त्याचा जो कंट्रोल असतो स्क्रिप्टवर तो खूप मोठा असतो. आणि जर का डेब्युटंट डिरेक्टर ते करतो तर मग डेफिनेटली एक असं मला वाटतं की तो त्याची कल्पना जी आहे, तो कसं शूट करणार आहे, तो कसे पात्रांना कसं बघतोय, हे त्याच्या सगळं कंट्रोलमध्ये असतं. आणि शिवराजने जेव्हा नरेट केलं ना तेव्हा मला ती मी जरा कम्फर्टेबल झालो. मी ॲक्च्युली त्याला भेटलो तुषार हिरानंदानीमुळे, कारण तुषारचे फिल्म्स मला खूप आवडतात. आणि तुषार जेव्हा म्हणाला की हा दिग्दर्शक आहे तर माझा कम्प्लिटली लेन्स त्याच्याकडे बघण्याचा वेगळा होता. त्यांनी नरेट केल्यावर मी मला कळलं की हा डेफिनेटली कंट्रोलमध्ये आहे आणि माझं मार्गदर्शन करेल. कारण मी जर का पात्र प्ले करणार आहे, मी जर का ॲक्टिंग करणार आहे तर he will know how to extract the performance. ते मला खूप महत्त्वाचं वाटतं. स्क्रिप्ट तर कमाल होतीच. आणि तो म्हणतोय की त्याला भीती होती जेव्हा तो स्क्रिप्ट मला येऊन दाखवत होता. ती स्क्रिप्ट मी हो म्हटल्यानंतर मला भीती होती जी मी त्याला विचारली की बाबा यात भरत आणि सिद्धार्थ हे दोघं आहेत, हे इम्प्रोव्हायझेशनचे किंग आहेत, मला इम्प्रोव्हायझेशन जमत नाही, मी प्रयत्न करीन पण हे म्हणजे ते काय असतं एक कॉम्पिटिशन खूप असते, ते रिडिंग विडिंग होईल ना. तर तो म्हणाला हो हो आपण रिडिंग करू, सगळं करू. पण ज्या प्रकारे स्क्रिप्ट लिहिलेली होती ना त्याचे डायलॉग हे खूपच अरविंद जगतापजीने लिहिले अशा प्रकारे होते की त्याच्या पुढे तुम्ही इम्प्रोव्हाइज करूच शकत नव्हता. आणि मी जेव्हा त्यांच्याबरोबर एकदाच रिडिंग केलं तर मी जरासं मला हायसं झालं की ओके, ही प्रत्येकजण आपली कॅरेक्टर एका त्यांच्या विशिष्ट पद्धतीने प्ले करणार आहेत. ओम पण त्याचे मी मुळशी पॅटर्न बघून मी खूप त्याचा मोठा फॅन होतो, या दोघांचाही मी फॅन होतो आहे. I was comforted. आणि मग मला रिअलाईज झालं की हा जेव्हा सेटवर शिवराज डिरेक्शन द्यायचा, मी जर का एखाद्या डायलॉगमध्ये अडकलो तर तो मला डायलॉग तो कसा घ्यायचा आहे, त्याचं काय हे आहे, हे व्हायचं. तर मला सारखं वाटायचं की हा he is a very good actor. मला माहीत होतं की तो ऍक्टर आहे, त्यामुळे मी सगळ्यांना माझ्या ह्याचं की हा चांगलं करतो, याच्यात ऍक्टिंगचं गुण आहे. फिल्म संपल्यानंतर मला कळलं की हा खरोखर ऍक्टर आहे. आणि मग मला ते कम्प्लीट कोडं उलगडलं की याचा कसा कंट्रोल आहे. त्यामुळे he is not only a writer, he is also a director, he is also an actor. I think that's a lethal combination. आणि एक फक्त क्लोजिंग, कारण माईक माझ्याकडे परत येणार नाही मला माहिती आहे. एक क्लोजिंग मी हे म्हणतो की आम्हाला खूप आनंद आहे की आता जो प्रतिसाद मिळतोय, पण हा प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्ही कुठेही आता ओव्हर कॉन्फिडंट नाही आहोत. आम्हाला खूप अपेक्षा आहेत की ही फिल्म सगळ्यांनी सगळ्यांना आवडावी. त्यामुळे आम्ही एक तारखेला खूप संयमाने वाट बघतोय की ही फिल्म सगळ्यांपर्यंत पोचावी आणि सगळ्यांनी या फिल्मला त्या प्रकारे उचलावं ज्या प्रकारे आम्हाला आम्ही सिलेक्ट केली तशी त्यांनी सिलेक्ट करावी.
क्या बात.
सो फिंगर्स क्रॉस्ड आहेत की फिल्म लोकांना आवडेल. Thank you.